अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त ना मग आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे धनप्राप्तीसाठी, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि चहूबाजूने आपल्या घरात, आपल्या कुटुंबात, आपल्या आयुष्यात पैसा येण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. बघा, आज मंगळवार आहे आणि मंगळवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मंगळवारच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा केली, माता लक्ष्मीची ओटी भरली, माता लक्ष्मीला प्रसन्न असणारी एखादी जर आपण विशेष सेवा केली तर माता लक्ष्मी जागृत होते, कारण हा दिवस माता लक्ष्मीचा आहे. आणि जेव्हा माता लक्ष्मी जागृत होते तेव्हा ती आपल्याला आशीर्वाद देते. ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा असते, ज्या घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, ज्या घरात माता लक्ष्मी जागृत असते त्या घरात कधीही धनधान्य यांची कमतरता पडत नाही. अशा घरामध्ये नेहमीच सुख समृद्धी असते, पैसा असतो, एकोपा असतो, ऐश्वर असतं. मग आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं की माझ्या घरात सुख असावं, आनंद असावा, माझ्या घरात एकोपा असावा, माझ्या घरात कधी पैशांची समस्या नसावी, म्हणजे पैशांची अडचण नसावी, माझ्या घरामध्ये व्यवस्थित सुखाने जगता येईल एवढा तरी पैसा नक्कीच असावा. कारण बघा, आत्ताच्या काळात पैशांशिवाय काहीच घडत नाही. आपल्या घरातलं कोणी आजारी पडलं, आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, आधी डिपॉझिट जमा करावा लागतो, त्यानंतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. मुलांचं शिक्षण असेल, पहिले पैसा द्यावा लागतो, प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. आणि जर पैसा नसेल तर आपण खूप डिप्रेशनमध्ये जातो, आपल्याला कळत नाही काय करावं किंवा काय. जर पैसा नसेल तर समाज पण आपल्याला किंमत देत नाही, पैसा नसेल तर आपल्याच जवळची लोक आपल्याला किंमत देत नाहीत, नीट वागत नाहीत. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये पैसा खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, कर्म सगळं काही करतो, पण तरीही आपल्याकडे पैसा काही येत नाही. अशा वेळेस तुम्ही उपाय करा, अशा वेळेस तुम्ही सेवा करा. कारण कर्म आणि कष्ट एका बाजूला, उपाय आणि सेवा एका बाजूला. जेव्हा कष्ट आणि कर्मांना नशिबाची साथ मिळते, जेव्हा कर्म आणि कष्टांना नशिबाची साथ मिळते तेव्हा आपल्या आयुष्यात असणारी अशक्य प्रत्येक गोष्ट शक्य होते. म्हणून मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, तुमचे पती काम करत असतील, तुमची मुलं काम करत असतील, जर त्यांच्या कमाईला नशिबाची साथ मिळावी असं वाटत असेल तर सांगितलेले जे उपाय आहेत ना वेळोवेळी करा. कारण उपाय आणि सेवा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या आपल्या कष्ट आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देतात. बघा, आता मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे जो मंगळवारी करायचा आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहेत पाच सुपाऱ्या, पाच सुपाऱ्या, पाच खडी साखरेचे खडे आणि पाच सिक्के. तुम्ही एक रुपयाचा सिक्का घ्या, दोन रुपयाचा घ्या, पाचचा किंवा दहाचा, कुठलाही सिक्का घ्या. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावा, बाजूला उदबत्ती लावा. बघा, शुद्ध तुपाचा दिवा हा लक्ष्मीवर्धक असतो, जो लक्ष्मीला प्रसन्न करणारा असतो.
खास करून पैशांच्या ज्या काही सेवा करत असतो त्यात तुपाचाच दिवा विशेष प्रभावी असतो, म्हणून शुद्ध तुपाचा दिवा, बाजूला उदबत्ती लावायची. जे पाच सिक्के घेतलेले आहेत ते तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यावरती थोडंसं दूध घालायचं आहे, थोडं पाणी घाला, थोडं हळदीचं पाणी घाला. दूध नसेल तर फक्त पाणी आणि हळदीचं पाणी घाला, वरून स्वच्छ पाणी घाला आणि पाचही सिक्के जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्या. ठीक आहे, म्हणजे त्यांना स्नान घालून घ्या. सेम सुपारीवर पण तसंच करायचं आहे तुम्हाला. पाचही सुपारी एका प्लेटमध्ये ठेवा, त्याच्यावरती थोडंसं हळदीचं पाणी, थोडं साधं पाणी घाला आणि सुपाऱ्या धुवून घ्या. आता आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर तुम्हाला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक कापड ठेवायचं आहे. त्यानंतर जे सिक्के घेतलेले आहेत ते एका लाईनीमध्ये एक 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 असे पाच सिक्के तुम्हाला ठेवायचे आहेत. आता त्या सिक्क्यांच्या वरती तुम्हाला सगळ्यात पहिले सुपारी ठेवायची आहे. एक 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 अशा पाचही सुपारी ठेवायच्या आहेत आणि त्या सुपारीच्या सोबत तुम्हाला एक एक खडी साखरेचा खडासुद्धा ठेवायचा आहे. प्रत्येक सुपारीच्या वरती तुम्हाला थोडं थोडं एक चिमूट चिमूटभर तुम्हाला तांदूळ म्हणजे अक्षता अर्पण करायच्या, तांदूळ अर्पण करायचे आहे. ठीक आहे. हे करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये एका वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे. सुकी जी हळद असते ही हळद घ्यायची. आपल्या तीन बोटांमध्ये हळद पकडायची, माता लक्ष्मीला आपली आर्थिक समस्या सांगायची आणि जो मंत्र सांगते तो मंत्र सात वेळा म्हणायचा. मंत्र आहे ह्रीम क्लीम ह्रीम क्लीम सॉरी ह्रीम क्लीम सर्व. पुन्हा एकदा व्यवस्थित प्रत्येक शब्द ऐका, कारण बऱ्याच वेळा शब्दाने मिस्टेक होते आणि तुम्हाला मंत्र कळत नाही. ह्रीम क्लीम सर्व अष्टकमहा सुख समृद्धी प्राप्तिहा हा मंत्र सात वेळा म्हणा आणि ही आपल्या चिमटीत घेतलेली जी हळद आहे ती त्या सुपारीवर अर्पण करा. पुन्हा थोडी हळद, पुन्हा सांगितलेला मंत्र सात वेळा म्हणा, पुन्हा दुसऱ्या सुपारीवर अर्पण करा. असे चिमटीमध्ये घेतलेली जी हळद आहे ती तुम्हाला पाचही सुपारींवरती सात सात वेळा सांगितलेला मंत्र म्हणून तुम्हाला पाचही सुपारींवरती अर्पण करायचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला त्या सुपारीला ओवाळायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा ओवाळत असताना माता लक्ष्मीची आरती येत असेल तर आरती म्हणा, आरती येत नसेल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते हे महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर काय करा, एक दीड तास, एक तास, दीड तास किंवा दोन तास या पाचही सुपारी आणि पाचही खडी साखरेचे खडे तिथेच ठेवा. दीड ते दोन तासानंतर दीड ते दोन तासानंतर पाच छोटे छोटे कागद किंवा पाच छोटे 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 कापडाचे तुकडे घ्या.
आणि त्याच्यामध्ये एक एक सुपारी उचला, एक एक सिक्का उचलून ठेवा आणि खडीसाखर सुद्धा उचलून ठेवा. आता पाच कप्प्यांमध्ये म्हणजे पाच कापडांमध्ये पाचही सुपाऱ्या, पाचही सिक्के आणि पाचही खडीसाखरेचे तुकडे ठेवल्यानंतर त्याच्या पाच पोटल्या तयार करा. ठीक आहे, आता पाच तयार केलेल्या पोटल्यांपैकी पहिली पोटली आपल्या तिजोरीत ठेवायची आणि उरलेल्या ज्या चार पोटल्या आहेत त्या आपल्या चार दिशांना, आपल्या घराच्या चहू दिशांना त्या ठेवून द्यायच्या. आता मंगळवारी ह्या पोटल्या ठेवल्यानंतर तुम्हाला मंगळवारपासून पुढचा मंगळवार येईपर्यंत आठ दिवस तरी ते आपल्या घरातच ठेवायचे आहेत. पुढच्या मंगळवारी पुढच्या मंगळवारी तुम्हाला या पाचही पोटल्या ज्या आहेत त्या काढायच्या आहेत. आपल्या तिजोरीतून आणि चहू बाजूने ठेवलेल्या पाचही पोटल्या काढायच्या आहेत. आता सगळ्यात पहिले ज्या सुपाऱ्या आहेत पाचही सुपा सुपाऱ्या एकत्रित करायच्या आहेत. पाचही सुपाऱ्या एकत्रित करायच्या आहेत आणि पाचही सुपाऱ्या एका लाल रंगाच्याच कापडात किंवा कागदात गुंडाळून आपल्या तांदळामध्ये ठेवायच्या आहेत. जिथे आपला साठवणुकीचा तांदूळ असतो, डब्बा असेल, टाकी असेल, काहीही असेल चालेल, त्या साठवणुकीच्या तांदळात तुम्हाला पाच सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. जे पाच सिक्के आहेत ते पाचही सिक्के एकत्रित करायचे आहेत आणि ते आपल्या तिजोरीत ठेवायचे आहेत. कपड्यात गुंडाळून ठेवले तसेच ठेवले तरी चालतील, ते तिजोरीत ठेवायचे आहेत. आणि ज्या पाच सु पाच ज्या खडी साखरेचे आपण खडे घेतलेले आहेत ते पाचही खडी साखरेचे खडे तुम्हाला गोडाचं काहीतरी बनवून त्या गोड पदार्थामध्ये घालायचे आहेत आणि संपूर्ण घरातल्या सगळ्या सदस्यांना ते ग्रहण करायला द्यायचे आहेत. काहीतरी खीर असेल किंवा काहीतरी गोड बनवा. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे गोशाळा, गोमाता असेल तर आवर्जून तिथे जा, गाईला थोडीशी ही खीर खाऊ घाला आणि घरातल्या सगळ्या सदस्यांनी जी आहे ती ग्रहण करा. कधीच दरिद्रता येणार नाही, असणारी गरिबी निघून जाईल. पती काम करत असेल, मुलं काम करत असेल, तुम्ही काम करत असाल, तुमच्या कष्टांना मेहनतीला नशिबाची साथ प्राप्त होईल. आर्थिक समस्या कायमची दूर होईल आणि जी काही आर्थिक चणचण, आर्थिक तंगी आहे ती पूर्णपणे नष्ट होईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा. हा लक्ष्मीवर्धक उपाय आहे जो पैशांची समस्या दूर करणार आहे. हा उपाय केल्यानंतर काहीच दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. जिथे पैसा येत नव्हता तिथे यायला लागला, पैसा टिकायला लागा लागला. जसे चहू बाजूनी चहू दिशांनी तुम्ही ह्या पोटल्या ठेवाल ना, तसं चहू बाजूने तुमच्याकडे धन धान्य हे प्राप्त होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.